मकर संक्रांतीचा सण ग्रामीण भागासाठी पर्वणी असतो. सिंदेवाही तालुक्यासह संपूर्ण झाडीपट्टीत उत्सवाचे वारे वाहू लागत आहेत. रत्नापूर येथे आयोजित करण्यात आलेल्या भव्य शंकरपटाने गावाला जत्रेचे स्वरूप प्राप्त करून दिले असून या निमित्ताने परिसरात लाखो रुपयांची आर्थिक उलाढाल झाली आहे. परंपरेचा वारसा जपणारा हा महोत्सव केवळ मनोरंजनाचे साधन न ठरता स्थानिक रोजगारासाठी मोठी पर्वणी ठरत आहे. Chandrapur, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मकर संक्रांतीनंतरचा काळ हा शंकरपट आणि नाटकाच्या मेजवानीचा असतो. सिंदेवाही तालुक्यात हेच चित्र पाहायला मिळत असून दिवसा बैलजोड्याच्या वेगाचा थरार आणि रात्री रंगणारी झाडीपट्टीतील नाटके यांनी परिसरातील नागरिक मंत्रमुग्ध झाले आहेत. शेतकऱ्यांसाठी हीच खऱ्या अर्थाने दिवाळी असून या काळात पाहुण्यांचीही मोठी रेलचेल असते. या महोत्सवामुळे केवळ मनोरंजनालाच नव्हे तर स्थानिक फिरस्ती व्यापारालाही मोठे व्यावसायिक स्वरूप प्राप्त झाले आहे. नाटकांचे प्रयोग आणि शंकरपटामुळे परिसरात लाखो रुपयांची गुंतवणूक व नफा होत आहे. विविध दुकाने आणि विविध साहित्यांच्या विक्रीमुळे शेकडो हातांना काम मिळाले आहे. मनोरंजनाच्या साधनांची आणि दुकानांची रेलचेल वाढल्याने गावातील उत्साहाचे वातावरण शिगेला पोहोचले आहे. एकूणच रत्नापूरचा हा शंकरपट झाडीपट्टीतील संस्कृती आणि समृद्धीचे दर्शन घडविणारा ठरत आहे.
एक हा दान आहे आता हे नाही आता दान पडलं दान पडलं ते. मेला मेला हे इकडे गेली ते दान पडलं. हे निघली पांढरी.